तुमची आई नेमकी कशी आहे? टिया आणि आर्य
हा,
हो.
दोघांनी पण सांगा, तुमच्या तुमच्या दृष्टीने आई कशी आहे? ती चिडते तेव्हा कशी चिडते आणि गोड असते तेव्हा किती गोड असते?
पण आई, हा, आई ऍक्च्युली कधीच चिडत नाहीये म्हणजे.
तू सांगते पहिले. हो, म्हणजे चिडली नाही आई कधी.
हो, आणि स्ट्रिक्ट तर बिलकुल पण नाही.
हा.
अँड if you से आमच्या दोघांची, म्हणजे आई आणि वडील दोघेही असे स्ट्रिक्ट बिलकुल पण नाही आहेत.
नाही, म्हणजे एकदम they have their rules तसं आहे, बट स्ट्रिक्ट नाही, म्हणजे असं कधीच,
हम्म. हम्म.
या, ॲट ऑल.
मजाच फुल टाइम.
Full timepass म्हणजे.
म्हणजे <laughs> आम्ही त्यांना जाऊन इन केस आम्हाला काही प्रॉब्लेम आला किंवा आम्ही कुठेही अडकलो लाईफमध्ये किंवा काही, तर आम्ही ऍक्च्युली त्यांना हक्काने जाऊन सांगू शकतो.
हो.
सो अशी भीती कसली नाहीये दोघांकडनं.
हम्म. हम्म, हम्म, हम्म.
So that is something we are very proud of, more than the looks also. <laughs>
Thank you so much.
नाही, आणि सुलेखा, मला आता तुला विचारायचंय, कारण तू ज्या पद्धतीनं करिअर केलंयस तुझं, तू खूप व्हरायटी ऑफ रोल्स केलेले आहेस आणि कमी वयात मोठ्या भूमिकाही त्यातून तितक्याच ह्याने पार पडल्या आणि लोकांना कन्व्हिन्स केलंय, हो माझं वय एवढंच आहे आणि हे त्या भूमिकेच्या माध्यमातून.
हां.
सो मला असं विचारायचंय तुला, एक अभिनेत्री म्हटलं ना की आई होणं हा आपण थोडा विचार करतो की आई होताना की आपल्याला आता या स्टेजला आई व्हायचंय, आपलं करिअर कदाचित इथे थांबू शकतं, इथे ब्रेक येऊ शकतो आणि मग पुन्हा सुरू करताना आपल्याला पुन्हा त्याच पद्धतीनं झगडावं लागणार आहे जे आपण सुरुवात केली आहे.
हं. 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 हं, हं.
तुझा ती मोमेंट आई होण्याची आणि तो डिसिजन घेण्याची आणि तो पूर्ण आई पण अनुभवण्याचं या दोघांचं, तर ते मला ऐकायला आवडेल तुझ्याकडनं.
हं. हां, हां. तुला ऐकायला कदाचित म्हणजे हे खरं वाटणार नाही, पण एक म्हणजे संसार करणं, लग्न करणं, एक जॉईंट फॅमिली असणं हे माझं ॲम्बिशन होतं आणि करिअर करणं हे ॲम्बिशन नव्हतं माझं कधी.
हम्म.
It happen by accident. आणि अशा घरात नंतर पडले की त्याला करावं लागलं असं नाही म्हणत मी, सपोर्ट मिळाला ते करिअर करायला, काही विरोधच नव्हता, सगळ्यांनीच सपोर्ट केला.
हम्म.
कारण मी जर का कदाचित तळवलकरांच्या घरात आले नसते तर कदाचित ह्या माझ्या करिअरबद्दल माहिती नसलेल्या जर का घरात गेले असते तर त्यांना असं वाटलं असतं, अरे बापरे, ही सकाळी लवकर जाते, रात्री खूपच उशिरा येते आणि 15-16 तासाचे वर्किंग अवर्स असतात, त्यात 2-2 तास ट्रॅव्हलिंग असतं, तर कदाचित मला थोडासा प्रॉब्लेम आला असता.
हम्म. हम्म.
पण सासूबाई स्मिता तळवलकर, त्याच्यानंतर घरामध्ये इतर सुद्धा जे सगळेजण होते ते सपोर्टिव्ह होते. माझ्या सगळ्या सासवा खूपच लिबरल, सगळे सासरे खूपच लिबरल आणि सगळ्या नंडा सुद्धा.
हो.
हम्म.
माझी नणंद स्वतः एडिटर आहे, आरती मोये.
हो. हम्म.
सो अशा वातावरणात म्हणजे मी गेले आणि सपोर्ट सिस्टीम अशी खूप छान झाली. म्हणजे सासू नेहमी सांगायची की तुला जर का तुझ्या मुलांची आणि नवऱ्याची उत्तम काळजी घेतलेली हवी असेल तर त्यांच्यावरती इतकं प्रेम कर की तू नसताना सुद्धा सगळं सुरळीत चालेल.
ओ वाव.
सो आणि ऑफकोर्स स्मिताताईंनी कोणी असं बसवून शिकवत नाही ग किंवा संस्कार असे घडत नाहीत, पण जे आपण बघतो म्हणजे स्मिताताईंचं सुद्धा करिअर मी बघितलेलं आहे.
हम्म.
मी त्यांना काकी म्हणते म्हणजे पहिल्यापासून, कारण मी आणि अंबर वय वर्ष 16-17 असे भेटलो.
हम्म. हा? हा.
आणि मग अंबरची आई घरात सगळेजण काकी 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 म्हणायचे, सगळे कझिन्स.
हा. हम्म.
सो लग्न झाल्यानंतर अचानक आई म्हणणं जरा ऑकवर्ड वाटलं. सो अगदी शेवटपर्यंत मी त्यांना काकीच म्हणायचे.
हम्म. हम्म.
सो स्मिताकीचं मी बघितलेलं आहे आयुष्य कसं आहे ते. कधीच असं मला वाटलं नाही की अरे बाबा की स्मिता तळवलकर मला सकाळी उठवतीये, मला बेट्टी लागतो बाय the way, so ती नेहमी आणून द्यायची की बेट्टी.
हम्म. वाव.
हा, सो अशा वातावरणात मोठी झाली.
<laughs>
आता 16-17 वर्षाची असल्यापासून तळवलकरांकडे आहे मी. लग्न सुद्धा लवकरच झालं माझं. सो असं कुठेच मला वाटलं नाही की अरे हे सासर आहे किंवा हे माहेर आहे.
हम्म.
मी थोडीशी ओव्हरवेल्म होते कारण खूप दिवसानंतर एकतर आम्ही तिघही जण एकत्र एक
हम्म.
इंटरव्ह्यू देतोय आणि स्मिताताईंचा विषय निघाला की थोडंसं हृदय भरून येतं आणि असा एकही दिवस जात नाही जेव्हा त्यांची आम्हाला आठवण येत नाही.
हम्म.
एक किस्सा मी सांगते, म्हणजे तू प्रश्न जो वेगळा विचारला होतास पण आता त्यांच्या आठवणी निघाल्या तर त्यांच्याविषयी मला नक्की सांगायला आवडेल. आम्हाला इतकी रोज त्यांची आठवण येते की त्यांचा एक कार्यक्रम करत होतो मी, माझी आई, अस्मिता चित्र अकॅडमीचा एक कार्यक्रम करत होतो श्रद्धांजलीचा.
हा.
आणि तेव्हा आम्ही असं ठरवलं होतं की सगळी लोकं जमेपर्यंत आपण त्यांची गाणी लावूया म्हणून. आणि एका पिक्चरमध्ये त्यांची गाणी नव्हती आणि आम्ही विचार करत होतो की अगं ह्याच्यातलं कुठलं गाणं ते, ह्याच्यातलं कुठलं गाणं ते.
हम्म.
म्हटलं मम्मा मला आठवत नाही गं. तर मम्मा म्हणाले वेडी, स्मिताला फोन कर ना. आणि हे अक्षरशः झालं, म्हणजे हे खूप फिल्मी वाटेल अगं, पण हे खरंच झालं. म्हणजे त्यांच्याच श्रद्धांजलीच्या कार्यक्रमात सुद्धा आम्हाला असं वाटलं त्या आहेत. एनिवे, तुझा प्रश्न काय होता?
<laughs> म्हणजे ते आई पण तू कसं स्वीकारलंस? एक ऍक्ट्रेस त्यावेळेला तू काम करत होतीस, ब्रेक घेतलास.
हा, तर जसं मी म्हणत होते की एक जॉईंट फॅमिलीमध्ये मी आले आणि माझं ॲम्बिशन होतं जॉईंट फॅमिलीमध्ये येणं. व्यवस्थित फॅमिली वगैरे बघून आम्ही लग्न केलं होतं. आणि तळवलकरी फॅमिली अतिशय प्रेमळ आहे आणि खूप लोक आहेत फॅमिली, खूप लोक आहेत.
हो.
आणि सुरुवातीला जेव्हा मला फोन यायचे ना कामासाठीचे, तर त्यावेळेला मी त्यांना सांगायचे नाही आता माझं लग्न ठरलंय, सो आता मी काम बंद केलंय म्हणून.
आणि ते मी बरेच वर्ष कंटिन्यू केलं. बरं, माझा नवरा सुद्धा खूप हॅपी होता की मी घरामध्ये असणार आहे, आता मी काम करणार नाही, आणि त्याला तेच हवं होतं, त्याला हाऊसवाईफ हवी होती. पण कालांतराने माझ्या सासूला जाणवलं की ही म्हणजे तशी रमत नाही. मी जिमला वगैरे जायचे, 9 to 5 job करायचे, तिथे जिमला जाऊन मॅनेजमेंट वगैरे करायचे, पण ऍक्टिंग करत नाही तर ती तिथे रमत नाहीये हे माझ्या सासूला जाणवलं.
हां.
तिने बसवलं अंबरला आणि सांगितलं की तुला कळतंय का की हिला ऍक्टिंगच करायला आवडते, तेव्हा तू तिला परमिशन दे. आणि तेव्हापासून मी सुरुवात केली ती अवंतिकामध्ये. नंतर
ओ, म्हणजे Avantika after marriage.
Yes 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 yes.
ओ.
So गंमत अशी सांगते मी तुला की एक ऍक्ट्रेस म्हणून मुलं होऊ द्यायची नाही किंवा अरे बापरे आता मुलं झाली तर माझं करिअर थांबेल, हे ध्यानीमनी पण नाही ग. मला हेच करायचं होतं आणि मध्ये मध्ये करिअर पण आलं. <laughs> आणि मी माझ्या आर्याच्या जन्मानंतर 3 वर्ष ब्रेक घेतला, टियाच्या जन्मानंतर 3 वर्ष ब्रेक घेतला, सासूबाईंच्या आजारपणासाठी 2 वर्षाचा ब्रेक घेतला.
<laughs> ओके.
आणि ते मी आनंदाने केलं. मला कोणी बळजबरी केली नाही किंवा तळवलकरांनी सुद्धा कोणी मला सांगितलं नाही की तू करायला पाहिजेस.
केली नाही.
ते माझ्या आनंदासाठी मी केलं, कारण मला असं वाटतं हेच माझं करिअर आहे ग.
आत्ता आपण श्रावण थाळी जे सुरुवातीला आपण म्हटलं तशी आपल्यासाठी येते.
हो.
टिया, हा म्हणजे तू खाऊ शकतेस, मला माहिती तू डाएटवर आहेस पण खाऊ शकतेस.
आता खायला?
आर्य, सुलेखा तुम्ही खाऊ शकता.
नाही नाही, हो पक्का, Done done.
Sulekha ताईला आवडेल. आणि
<laughs> नक्कीच नक्कीच.
मी
बघूनच काय काय आहे आणि याचा
भरपूर आहे काय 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 काय, गोड पण आहे, तळलेलं पण आहे,
वाव.
हो.
सोलकढी आहे, भाज्या आहेत बऱ्याच. अळू तर आपला कोकणातला
अळू,
येस.
फेमस आहे पदार्थ.
मी तुला सांगू, माझी सासू अळू लाजवाब बनवायची,
हो.
स्मिताताई?
हो.
हो.
लाजवाब.